एकीकडे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये तणाव वाढत असताना पुण्यात मात्र एक वेगळी घटना घडली आहे. पाकिस्तानी नागरिकांना भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात आलं.
आणि पंचेचाळीस पाकिस्तानी नागरिकांनी का स्वीकारलं हे भारतीय नागरिकत्व, पाहूया या रिपोर्टमधून.
पंचेचाळीस पाकिस्तानी नागरिक झाले भारतीय. पाकिस्तानी नागरिकांना मिळालं भारतीय नागरिकत्व. पाकिस्तानमधून आले होते नागरिक पुण्यात. गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकत्वासाठी प्रयत्न. पुलवामा घटनेनंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशात तणावाचं वातावरण आहे. मात्र असं असताना तणाव बाजूला ठेवत पाकिस्तानातील पंचेचाळीस नागरिकांना भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात आलं. पाकिस्तानातील परिस्थितीमुळे पाकिस्तानातले काही नागरिक पुण्यात आले होते. हे नागरिक पुण्यातच स्थायिक झाले. त्यामुळे त्यांनी भारताचं नागरिकत्व मिळावं यासाठी प्रयत्न सुरू केले होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पंचेचाळीस पाकिस्तानी नागरिकांना भारतीय नागरिकत्व दिलंय. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय.
भाई के बेटे की शादी भी आए थे, हम इधर रुक गए थे, आई घूमने थे, फिर नहीं गई। मतलब यहाँ भी अच्छा है, उधर बहुत डर लगता है, बच्चे को बाहर नहीं निकालूं, हम बाहर नहीं निकलूं, जाऊं तो किसके साथ जाऊं।
के पेरेंट्स का पासपोर्ट पाकिस्तानी था, तो उस चक्कर में इनका भी पासपोर्ट पाकिस्तानी हो गया था। तो टेन इयर्स से हम लोग चाह रहे थे कि इनका सिटीजनशिप इंडियन हो जाए और आज फाइनली वो दिन आ गया और she is in Indian today, so she is very happy.
पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात या सर्वांना कायदेशीररित्या भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात आलं.
कलेक्टरनी डेट दिली, त्याच्यानंतर लोकांना आम्ही काहीतरी दहा दिवस नंतर, वीस दिवस नंतर एक वेळ देणार, त्यांचे एफिडेव्हिट घेणार, पुन्हा त्याच्यानंतर स्क्रुटनी होत असते आणि त्याच्यानंतर सर्टिफिकेट इश्यू करतो. नॉर्मली तीन महिना, चार महिना याच्यामध्ये लोक देत असतात. मला असं वाटतं की हा सगळे अननेसेसरी आहे. बेसिकली लोकांचं काम करण्याची आपल्या मनात जर इच्छा असेल तर आम्ही एकच दिवसात काही काम करू शकतो, बरेच काम करू शकतो.
भारतीय नागरिकत्व मिळवण्याची प्रक्रिया कशी असते हे पाहूया. एकोणीसशे पंचावन्नच्या भारतीय नागरिकत्व कायद्यात दोन हजार सोळा मध्ये बदल करण्यात आला. या नव्या कायद्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना देशाचं नागरिकत्व प्रदान करण्याचे अधिकार देण्यात आले. अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशात अल्पसंख्य असणाऱ्या हिंदूंना जिल्हाधिकारी भारतीय नागरिकत्व प्रदान करू शकतात. पाकिस्तानी नागरिकत्व असल्यानं त्यांना भारताच्या सोयीसुविधा मिळत नव्हत्या. त्यामुळे आता त्यांना भारतीय कायद्याप्रमाणे सर्व सोयी मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी भारत सरकारचे आभार मानले. Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.